गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरु. आता काही लोकांना वाटले की नवरात्र देवीचे नवरात्र आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही ज्ञानेश्वरी का सुरुवात केली? तर ज्ञानेश्वरी सुरुवात केली याचा अर्थ असा की भगवंतानेच आदिमाया शक्तीला निर्माण केलेलं आहे. तिन्ही देवा मिळून सनी त्या महिषासुराला मारण्यासाठी जे तेज प्रगट झालं ब्रह्मा विष्णू महेश यांचं, त्या ठिकाणी भगवती निर्माण झाली. आणि सर्व सृष्टी निर्माण करते वेळेस बी तिचंच आदिमाया शक्तीचं सहकार्य देवांना करावं लागलं. म्हणून आपण म्हणतो ना, रंगा येई हो रंगा येई हो विठाई की चिठाई माझे कृष्णाई का नाही. आणि म्हणून आपण माऊली शब्द हा वापरतो ज्ञानेश्वर माऊलीसाठी. सर्व योग्यांची माऊली ती आहे. आणि ज्या ठिकाणी भगवंताचा अवतार म्हणजे ज्ञानेश्वर माऊली म्हणजे भगवंताचा अवतार आहे. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. मग मूळ स्वरूप आदिमाया शक्तीचं मूळ स्वरूप हे भगवंतच आहे. म्हणून आपण नवविध भक्तीच्या करुणी नवरात्रा पोटी माघे नायशा ज्ञानपुत्रा. आणि आपल्याला जे ज्ञान प्राप्त होतंय ते ज्ञानेश्वरीतून प्राप्त होतंय, मिळतंय. ज्ञानदेव म्हणता म्हणता ज्ञानची देव देतो असा ज्ञानदेव. आणि त्या ठिकाणी भगवंताचाच अवतार ज्ञानदेवाचा आहे. आणि त्यांनी श्रीकृष्णानं जी भगवद्गीता सांगितली आहे कोणाला? अर्जुनाला. भगवंताने भगवद्गीता सांगितली त्या पार्थाला, तीच गीता ज्ञानेश्वराने प्रगट केली जगताला. आपण म्हणतो ना की लोपले ज्ञान जगी हित नेनती कोणी, अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. मग आपण पांडुरंगाला काय म्हटलेलं आहे? ये ग ये ग माझे विठाबाई. आणि म्हणून हे मूळ आहे. आणि हे बाकीचे आदिमाया शक्तीने जे स्वरूप धारण केलेले आहे ते भगवंताच्या आज्ञेनुसारच सर्व ज्या ठिकाणी जिथे तिथे भगवती निर्माण झाल्या तर या भगवंताच्याच परवानगीनं झालेल्या आहे. म्हणून आपण झाडाच्या मुळाला जर पाणी घातलं तर त्या फांद्यांना, फुला फळांना आपोआप जातं. म्हणून आपण ज्ञानेश्वरी हा ग्रंथ सगळ्यांना वाचायची, ज्ञानेश्वरीची सगळ्यांना परवानगी आहे. आणि सर्वांनी त्या ज्ञानेश्वरीचं थोडं तरी वाचन करायचं. आता मी ज्ञानेश्वरी वाचायला सुरुवात केली, पण माझे काही लवकर असं 8 दिवसात 10 दिवसात पारायण होणार नाही. खूप मोठा ग्रंथ आहे तो. म्हणून मी गीता दररोज गीताचा एक अध्याय घेते. छोटी गीता आहे माझ्याकडं. आणि ही जी ज्ञानेश्वरी आहे याचे 2-4 पानं सकाळी सकाळी आंघोळ झाली की ते करते मी पूजा वगैरे झाल्यावर. आणि वेळ मिळाला तर पुन्हा दुपारी सुद्धा वाचन करता येतं. ज्ञानेश्वरी आणि तुकाराम गाथा हे आपल्याला कधीही वाचायला चालते आणि कधीही ठेवायला चालते. असं नाही की आता हे झालेच पाहिजे 7 दिवसात, 8 दिवसात, 9 दिवसात, असं नाही. हे दोन्ही ग्रंथ आपल्याला ज्ञान देणारे तर आहेच, पण आपल्याला कधीही सुद्धा त्याला उघडून पाहता येते. आणि म्हणून भगवती मातेचे सर्वांनी जरी नवरात्री केलेले आहे, नवरात्री म्हणजे नवविधा भक्ती आहे आणि ती नवविधा भक्ती सर्वांनी आपल्या आचरणात आणणं गरजेचं आहे. आणि जेणेकरून भगवंत आणि आदिमाया शक्ती तुम्हा सगळ्यांना प्रसन्न हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. श्री गुरुदेव.